vishalgad वर अतिक्रमण होते हे सगळ्यांनाच मान्य आहे, मग ते वेळीच काढून का घेतले नाही? sambhaji raje chhatrapati सवाल. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या vishalgad वरील अतिक्रमणाविरोधात युवराज sambhaji raje chhatrapati यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. तसेच त्यांनी vishalgad कडे कूच करण्याची घोषणाही केली होती. त्यानंतर vishalgad वर शिवभक्तांनी अनेक अतिक्रमणांची तोडफोड केली होती. तसेच या आंदोलनाला हिंसक वळण लागले होते. त्यानंतर सरकारने अतिक्रमणाविरोधात कारवाई करण्याच्या दिशेने पावलं टाकली होती. तसेच vishalgad च्या परिसरात हिंसक तोडफोड करणाऱ्या अनेक शिवभक्तांवर गुन्हेही दाखल केले होते. तसेच vishalgad वरील अतिक्रमणांविरोधात घेतलेल्या भूमिकेवरून sambhaji raje chhatrapati यांच्यावरही टीका झाली होती. दरम्यान आता या सर्व टीकाकारांना संभाजीराजे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. गडावर अतिक्रमण होते हे सगळ्यांनाच मान्य आहे, मग वेळीच ते काढून का घेतले नाही? शिवभक्तांची वाट बघत होते का? हे प्रश्न या अतिक्रमणाचा पुळका येणाऱ्यांना पडत नाहीत का? असा सवाल sambhaji raje chhatrapati यांनी उपस्थित केलाय. या संदर्भात सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका पोस्टमध्ये sambhaji raje chhatrapati म्हणाले की अतिक्रमण करणे ही बाब कोणत्या कायद्यात बसते हे अतिक्रमण केलेल्यांचा पुळका येणाऱ्यांनाच माहिती. आम्ही कायदा पाळणारे आणि कायद्याचा सन्मान करणारे राष्ट्रभक्त भारतीय आहोत. सरकारने vishalgad ला अतिक्रमणमुक्त करावे ही आमची मागणी होती आणि या मागणीची उशिरा का होईना पण दखल घेऊन दुसऱ्याच दिवशीपासून vishalgad वरील अतिक्रमणे जमीनदोस्त होण्यास सुरुवात झाली. यावेळी गडपायथ्याला उपस्थित शिवभक्तांनी सविनय मार्गानेच आपली मागणी मांडण्याचं आवाहन आम्ही वेळोवेळी करत होतो आणि शिवभक्तांनी यास सकारात्मक प्रतिसाद देखील दिलाय. इतर काही अनुचित प्रकार घडले त्याचे समर्थन निश्चितच नाही, मात्र हे पोलीस प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे घडलेले आहे. आपल्या चुका आणि बेजबाबदारपणा झाकण्यासाठी प्रशासन कोणतीही शहानिशा न करता माझ्यासहित शिवभक्तांवर चुकीचे गुन्हे दाखल करत आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो, असेही sambhaji raje chhatrapati म्हणाले.